देवळाली कॅम्प येथे रविवारी सायंकाळी झालेल्या पावसाने शहरात काही ठिकाणी रस्त्यावर पावसाचे पाणी साचले, तर आठवडे बाजारात भाजी बाजार विस्कळीत झाला होता. त्यातच शहरातील हवसन रोड व मेनवर वाहतूक कोंडी निर्माण झाल्याचं बघायला मिळालं. वाहतूक कोंडी निर्माण झाल्याने नागरिकांना पायी चालणे कठीण झाले होते. तसेच लॅम्ब रोडसह सिन्नर इगतपुरीला जोडणारा मुख्य लॅम्ब रोड नागझिरा नाल्यावर पुलाचे काम सुरू असल्याचं पर्यायी मार्ग बाजूला दिला असता त्या रस्त्यावर नाल्याचे पाणी आल्याने वाहतूक विस्कळीत झाली, तर काही वाहतूकदारांनी जोखीम पत्करत आपले वाहन वाहत्या पाण्यातून काढल्याचं दिसून आलंय. देवळाली कॅम्प येथील नागझिरा नाल्यावर पुलाचे काम सुरू असल्याने पर्यायी मार्गावर पावसाचे पाणी आल्याने वाहतुकीवर परिणाम होत असून रविवार दिनांक 15 जून रोजी मुसळधार पावसाने रात्री रस्त्याचा अंदाज न आल्याने एक मोठा कंटेनर फसलाय. नागझिरा नाल्यावर जवळपास कोणतीही बॅरिकेटिंग व पोलीस बंदोबस्त नसल्याने कंटेनर फसल्याचं बोलले जात आहे. AB news करिता पुरुषोत्तम कांडेकर, देवळाली कॅम्प.